अरे जगायचं असलं तरी देशासाठी जगा आणि मरायचं असलं तरी, मरायचं असलं तरी पोरीसाठी काय मरतो नालायका? देशासाठी मरणं तो नाव निघल. काय पोरीसाठी मरतो? जिला प्रेम नावाची व्याख्या कळत नाही तिच्या तू प्रेम करतो. मायबापानं लहानाचं मोठं करायचं, कॉलेजचा खर्च मायबापानं करायचा आणि पोरग कॉलेजमध्ये गेल्याच्या नंतर स्टेटस ठेवताय, माय लाईफ माय जानू. तूही जानू डबल सिमचा फोन वापरी, ती तुला एकच नंबर माहिती. 5 जण बॅलन्स टाकून मेले, 6वा नंबर तू आहे. हा जे आताच्या पोराचं असं झालंय महाराज, श्री तुम पिक्चर मधल्यासारखं झालंय. नाही भेट ना गाठ आणि इंस्टाग्रामवर निस्ती चाट. काहीच मेळ नाही कोणताच. अरे क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, दो गज जमीन भी नहीं मिलेंगी तुम्हारे दफन के लिए. मरना है तो देश के लिए मरो मेरे यारो, हसीना भी दुपट्टा फाड़ के देंगे तुम्हारे कफन के लिए. काय तिच्यासाठी मरतो रे? एका पोरानं एका पोरीला मेसेज केला, हसत असेल तर हसू पाठव, रडत असेल तर हसू पाठव, झोपलेली असेल तर स्वप्न पाठव, जागी असेल तर शुभेच्छा पाठव. ती पोरगी त्याच्यापेक्षा गेलेली होती, ती म्हणली भांडे घासायले खरकट पाठवू का? तिच्यासाठी मरतो तो. हा, अरे मरायचं तर देशासाठी मर ना.